नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अपूर्णांकांची बेरीज कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं पहिलं उदाहरण आहे एक छेद पाच अधिक तीन छेद पाच. आता यांची बेरीज कशी करायची तर काय करायचं आहे, इथे पहा छेद समान आहे. जेव्हा छेद समान असतो तेव्हा छेद आपल्याला एकदाच लिहायचा असतो. म्हणजे इथं पाच आहे, इथं पण पाच आहे, म्हणून आपण खाली लिहायचं आहे पाच. ठीक आहे. आता तेव्हा काय करायचं आहे, बेरीज करत असताना अंशांची बेरीज करायची आणि छेद आहे तसा लिहायचा. मग बघा एक छेद पाच अधिक तीन छेद पाच, अंश किती आहेत एक आणि तीन. मग इथे काय करायचं आहे एक अधिक तीन आणि छेद छेद समान आहे म्हणून एकदाच लिहायचं आहे, छेदाची बेरीज करायची नाही आणि छेद समान आहे म्हणून एकदाच लिहिलं आहे. मग बघा बरं किती येईल बरं, एक आणि तीन चार, म्हणजे चार छेद पाच हे आपलं उत्तर आलेलं आहे. त्यानंतर पुढचं उदाहरण पहा, दोन छेद सात अधिक चार छेद सात. आता आपल्याला माहीत आहे काय करायचं आहे, जेव्हा आपल्याला अपूर्णांकांची बेरीज करायची असते तेव्हा फक्त अंशाची बेरीज करायची, छेदाची बेरीज करायची नाही. आणि छेद जर समान असेल तर तो एकदाच लिहायचा. मग इथे अंश किती आहे दोन आणि चार, म्हणजेच दोन अधिक चार, छेद किती आहे सात. मग उत्तर किती येणार आपलं सहा छेद सात हे आपलं या अपूर्णांकाचं उत्तर आहे किंवा बेरीज आहे. पुढील उदाहरण पहा, सात छेद बारा अधिक दोन छेद बारा. मग आपल्याला काय करायचं आहे सात अधिक दोन छेद बारा, सात आणि दोन नऊ, म्हणजे नऊ छेद बारा. ठीक आहे. त्यानंतर पुढील पहा दोन छेद नऊ अधिक सात छेद नऊ. मग काय करायचं आहे दोन अधिक सात आणि छेदामध्ये नऊ लिहायचं आहे. आता बघा दोन आणि सात नऊ, मग नऊ छेद नऊ उत्तर आलेलं आहे. मग आता काय करायचं आहे, अंश पण नऊ आहे आणि छेद पण नऊ आहे. जेव्हा अंश आणि छेद समान असतो तेव्हा त्याचं उत्तर किती येत असतं एक. हे नेहमी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढील पहा तीन छेद पंधरा अधिक चार छेद पंधरा. आता आपल्याला अंशांची बेरीज करायची आहे म्हणून काय करणार आपण तीन अधिक चार आणि छेदामध्ये पंधरा लिहिणार आहोत. बघा बरं तीन आणि चार किती सात, म्हणजेच सात छेद पंधरा हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर आता पहा दोन छेद सात अधिक एक छेद सात अधिक तीन छेद सात. आता आपण वरती काय पाहिले दोन अपूर्णांकांची बेरीज पाहिली. आता काय करायचं आहे, इथे तीन दिलेले आहेत, मग काय करायचं आहे तिन्ही अंशांची बेरीज करायची, दोन अधिक एक अधिक तीन आणि छेदामध्ये मात्र एकदाच सात लिहायचं आहे. मग बघा दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, म्हणजेच किती सहा छेद सात हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर पुढचं पहा दोन छेद दहा अधिक चार छेद दहा अधिक तीन छेद दहा. मग करा बेरीज. काय करायचं आहे? दोन अधिक चार अधिक तीन आणि छेदामध्ये आपल्याला दहा लिहायचं आहे. मग बघा, दोन आणि चार सहा, सहा आणि तीन नऊ. मग आपलं उत्तर किती आलेलं आहे? नऊ छेद दहा. त्यानंतर पुढील पहा, चार छेद नऊ अधिक एक छेद नऊ. मग आपल्याला काय करायचं आहे? चार अधिक एक आणि छेदामध्ये नऊ लिहायचं आहे. आता या दोन्हींची बेरीज, चार आणि एक पाच, पाच छेद नऊ करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील उदाहरण पहा, पाच छेद आठ अधिक तीन छेद आठ. मग बघा बरं, पाच अधिक तीन आणि छेदामध्ये आठ. पाच आणि तीन किती? आठ. आठ छेद आठ. आता आपल्याला माहिती आहे काय की जेव्हा अंश आणि छेद दोन्हीही समान असतात तेव्हा आपलं उत्तर किती येतं? एक. अशा पद्धतीने तुम्ही अपूर्णांकांची बेरीज करू शकता.